नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल आल्यासारखा आहे. फायनल निकाल संध्याकाळपर्यंत येईल, परंतु ट्रेंड्स क्लिअर झाले आहेत. बिहारमध्ये पुन्हा एकदा नितीश कुमार, काँग बी जे पी यांचं सरकार येत आहे. मोदी आणि नितीश कुमार यांची जादू चालली आहे. प्रचंड यश मोदी नितीश कुमार यांना यावेळी बिहारच्या जनतेने दिलं आहे. विरोधकांनी कल्पना केली नसेल, बी जे पीवाल्यांनी कल्पना केली नसेल, एवढं प्रचंड यश. म्हणजे बिहार हे राजकीयदृष्ट्या अतिशय सेन्सिटिव्ह आणि महत्त्वाचं राज्य आहे. चाळीस खासदार बिहारमधून निवडून जातात. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठेचाळीस जागा आहेत विधानसभेच्या आणि आणि बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस आहेत. आता या दोनशे त्रेचाळीसपैकी जवळजवळ जवळपास एकशे सत्त्याऐंशी जागा एन डी एला मिळत आहेत असं बिहार सांगतोय. हा आकडा वाढेल, कमी नाही होणार. सर्वात वाईट परिस्थिती काँग्रेसची आहे. काँग्रेसला दोन चार आठ दहा जागा मिळतील असं दिसतंय. दहाही जागा नाही, दहाच्या आतमध्येच चार पाच जागावर काँग्रेस उठेल. काँग्रेसचा बाजार उठला आहे. राहुल गांधी पुन्हा एकदा नापास झाले आहेत. तीच परिस्थिती झाली आहे लालू प्रसादची मुलं. लालू प्रसाद यांचा मुलगा तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वात महागठबंधन म्हणजे काँग्रेस, आर जे डी वगैरे वगैरे हे विरोधी पक्ष लढले, सपाटून मार खाल्ला या लोकांनी. म्हणजे पन्नास धड पन्नासही जागापर्यंत पोहोचतील का नाही अशी शंका आहे आता. तर हे हे होणारच होतं. ज्या पद्धतीने विरोधी पक्ष मैदानात उतरला ते सर्व चुकीचंच होतं सर्व. एक तर राहुल गांधींनी वोट चोरीचा विषय या निवडणुकीत लावून धरला. वोट चोरी वोट चोरी हा विषय मतदारांना आवडलाच नाही. मतदारांनी वोट चोरीचा विषय उचललाच नाही. मतदार याद्यामध्ये घोळ आहे लोकांना लक्षात आलं वगैरे, लोकांना तो लोकांनी तो कॅच झाला नाही लोकांना, त्यामुळे लोकांनी तो आणून पाडलं.
ते हे म्हणजे राहुल गांधींनी मतचोरी हा विषय बिहारमध्ये लावून धरला, यात्रा काढली, काय काय मिळालं नाही हातात. तेजस्वी यादव म्हणाले मी स सरक प्रत्येक कुटुंबात एक सरकारी नोकरी देतो, पण ते त्यांचं देणं शक्य नाही हे बिहारच्या लोकांनाही माहीत होतं. त्यामुळे तोही मुद्दा लंबा झाला. बिहार महत्त्वाचं राज्य आहे, पण सर्वात गरीब राज्य आहे. उद्योगच नाहीत तिथे, नोकऱ्याच नाहीत. त्यामुळे लोक दुसऱ्या राज्यामध्ये जातात, शेजारच्या राज्यात, महाराष्ट्रातही येतात आपले बिहारचे लोक कामासाठी. कामच नाही, ते नोकऱ्या नाहीत, काही नाही, भंक भयान परिस्थिती आहे. अशा कंगाल राज्यामध्ये आता पुन्हा एकदा जनतेने नितीश कुमारच्या हातात दुकान दिलेलं आहे. नितीश कुमार मुख्यमंत्री झाले तर ते दहाव्यांदा मुख्यमंत्री होतील. दहाव्यांदा. गेली वीस वर्ष बिहार नितीश कुमारच्या हातात आहे. आता दोघांनाही सा जवळपास सारख्याच जागा मिळतील असं दिसतं आहे, म्हणजे बी जे पीला आणि नितीश कुमारना, नितीश कुमार यांच्या जे डी यूला कमी जास्त होईल दोन चार पाच इकडे तिकडे, पण तो जवळपास सारखीच पोझिशन राहील. त्यामुळे आता भाजप म्हणजे मोदी नितीश कुमार यांना पुन्हा चान्स देतात का यावेळेला, पुन्हा मुख्यमंत्री करतील का हे पाहणं. मुख्यमंत्री कोण हा आता येत्या दोन चार दोन दिवसात स्पष्ट होईल ते, पण हा महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. आणि त्याच्यावरून रामायण महाभारत बरंच काही घडू शकते. मुख्यमंत्री कोण, पण मोदी नमतं घेतील, कारण आता नितीश कुमार शेवटचे दिवस आहेत त्यांचे, सत्तरच्या वर वय झालेलं आहे, तब्येतही चांगली नसते त्यांची, त्यामुळे खुद्द नितीश कुमारच मुख्यमंत्री स्वीकारणार नाहीत असे अशी आतल्या गोटातली माहिती आहे. नितीश कुमार स्वतःहूनच बी जे पीला म्हणतील तुम्ही सांभाळा, माझ्याकडे होम मिनिस्ट्री द्या, दुसरी खाती मागून घेतील. कारण आता ही धावपळ जी आहे ती नितीश नितीश कुमार यांना झेपेल अशातला भाग नाही आहे. एकूणच मोदी आणि नितीश कुमार यांची जादू चालली, त्याला एक कारण आहे. त्याला कारण आहे महिला व्होट बँक. यावेळी बिहारमध्ये रेकॉर्ड रेकॉर्ड तोड मतदान झालं, वोटिंग. सत्तर टक्के महिला वोटिंगला गेल्या होत्या, सत्तर टक्के. एवढं महिला वोटिंग महिलांचं बिहारमध्ये कधी झालेलं नाही, इतिहासात नाही झालं बिहारच्या. या महिला वोटिंगला गेला कारण काय? कारण निवडणुकीच्या दहा दिवस आधी मोदींनी या बायकांच्या, या महिलांच्या हातात, खिशात, खात्यात प्रत्येकी दहा हजार टाकले होते.
दहा हजार हे महिलांच्या खात्यात गेले होते. या दहा हजारांनी जादू केली, जी जादू महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजनेने केली. त्याच्या आधी मध्य प्रदेशमध्ये शिवराजसिंग चौहान यांनी लाडकी बहिणा योजना आणली होती, ती अशीच होती. त्याचीच एकनाथ शिंदेने कॉपी केली आणि इकडे महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना म्हणून द दर महिन्याला पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात जमा होऊ लागले. आता या या लाडक्या बहिणींनी सर्व यावेळेला जादू केली आहे. म्हणजे मोदींना क्रेडिट द्यायचं ते या लाडक्या बहिणींना दिलं पाहिजे. महिला व्होट बँक यावेळेला ऑपरेटिव्ह ठरली. आता म्हणजे महाराष्ट्रात महाराष्ट्राचा जो पॅटर्न आहे तुम्ही लक्षात घ्या. महाराष्ट्राची निवडणूक दहा महिन्यापूर्वी झाली, तर महाराष्ट्रात जो पॅटर्न दिसला तोच पॅटर्न या बिहारच्या निवडणुकीत दिसतो आहे. त्यामुळे आता तर संध्याकाळपर्यंत स्पष्ट आकडे येतील, परंतु पिक्चर क्लिअर आहे. पण याच्या या परिस्थितीत तर आर जे डीचं बारा वाजले आहेत, पण ते कोणाला दुःख नाही त्याचं. यादव फॅमिलीचं सर्व ते दुकान होतं ते, ते पडलं, ते कोणाला काही वाईट वाटणार नाही. पण ते काँग्रेसचा बाजार उठला आहे. राहुल गांधी पुन्हा नापास झाले आहेत. आता काँग्रेसमध्येच राहुल गांधीच्या विरोधात बंड सुरू होईल, काँग्रेस फुटेल. आता तुम्ही पहा, लिहून घ्या. कारण राहुल गांधी निवडणुका जिंकून देऊ शकत नाही ते पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. आणि नको ते मुद्दे ते उपस्थित करतात आणि मार खातात, हे दिसून पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. त्यामुळे राहुल गांधी यांच्या विरोधातला आक्रोश वाढेल. प्रशांत किशोर प्रशांत किशोर जनसुराज्य पार्टी, दोन चार जागाही त्यांना मिळ मिळणार नाहीत अशी लक्षणं आहेत. आणि हे बिहार जिंकायला निघाले होते प्रशांत किशोर. प्रशांत किशोर म्हणजे रणनीतिकार, यांनी आतापर्यंत अनेकांना जिंकवून दिलं, मोदींना जिंकवून दिलं, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या जिंकवून दिलं लोकांना, पण ते स्वतःला जि जिंकवू शकलेले नाही. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज सुराज्य पक्षाची ही पहिली निवडणूक, पहिल्याच निवडणूक त्यांनी असा मार खाल्ला. त्यांनी म्हटलंही होतं की मी निवडणूक हरलो तर मी राज संन्यास घेईन, पुन्हा निवडणूक भानगडीत पडणार नाही. तर ते राज संन्यास घेतात की काय पाहायचं आता प्रशांत किशोर. तर हे एक एकूणच असं राज्य. पण आता राजकारण आता संपणार नाही, तापणार आहे, वाढणार आहे, चि चिघळणार आहे. कारण आता लगेच बंगालची निवडणूक आहे, नंतर यू पी आहे, तामिळनाडू आहे, गुजरात आहे, गोवा आहे, म्हणजे आता हे सर्व या तीन चार मोठ्या निवडणुका आता ओळीने लागणार आहेत. त्यामुळे येथे येणारी दोन तीन वर्ष हे निवडणुकीची आहेत, निवडणुकीची आहेत. आणि जसं बिहारने पूर्ण देश ढवळून काढला होता, तशी ही ही राज्ये म्हणजे विशेष करून गुजरातची निवडणूक, उत्तर प्रदेशची निवडणूक पूर्ण पूर्ण देश ढवळून काढतील. आणि तिथे तिथे कोणते मुद्दे असतील, कोण निवडून येईल, पुन्हा मोदी की आणखी कोणी, कॉमेंट करा. नमस्कार.